हरिओम. पहिल्या कथेतला दुसरा भाग आता आपण ऐकूया. भोळ्या भाळ्या भोंदूच्या हृदयातली ही भक्ती, त्याचा तो निष्कपट सरल भाव, त्याची ती मैत्रीची अत्यंत आतुरता ही श्रीकृष्णाच्या हृदयाला जाऊन भिडली. आता श्रीकृष्णालाही ह्याच्याबरोबर मैत्री करावी असा भाव दाटून आला. बरोबरच आहे ना, भगवंतांनी सांगितलेलंच आहे की जो मला जसं भस भजतो तसंच मीही त्याला भजतो. त्यामुळे भोंदूबरोबर मैत्री करण्याची उर्मी श्रीकृष्णांच्या मनात ही दाटून आली आणि मग त्यांनी एक अलौकिक रचना करण्याचं ठरवलं. झालं, सर्व सृष्टी ही श्रीकृष्णांना अनुकूल झाली आणि आपल्या गोप आणि गायींसह हे श्रीकृष्ण भगवान त्या भांडीरवनामध्ये अवतरले. अर्थातच भोंदूशी त्यांची भेट झाली आणि भोंदूशी त्यांची मित्रताही झाली. त्या मैत्रीचं स्वरूप हळूहळू गाढ होत गेलं. भोंदूला आता त्या भांडीरवनामध्ये जाण्याशिवाय चैन पडेना. भोंदू रोज आपल्या घरातून काही ना काही खाण्यापिण्याचं सामान या भांडीरवनामध्ये घेऊन यायचा आणि श्रीकृष्ण आणि त्याचे साथीदार हे सगळे त्याच्याबरोबर ते ते खात पीत असत, ते खूप गप्पा चेष्टा मस्करी करत खेळत असे आनंदात दिवस चालले होते. भांडीरवनामध्ये हा भोंदू आला की तिथली सृष्टीही बदलून जायची आणि एका अलौकिक दुनियेमध्ये भोंदूचा प्रवेश व्हायचा, जिथे श्रीकृष्ण आपल्या गोप सवंगड्यांसह आणि गायींसह त्याची वाट पाहत असायचे. पण हे भोळ्या भोंदूला कधी कळलंच नाही की ही एक वेगळी दुनिया आहे. त्याला हे सर्वसामान्यच वाटत असायचं. असं करता करता एकदा काय झालं, श्रीपादजी म्हणजेच श्री नंदकिशोर दास ह्यांनी असं बघितलं की भोंदू आपल्या डोक्यावरती एक मोठा हारा आणि त्याच्यामध्ये काही सामान घेऊन चाललेला आहे. तेव्हा त्यांनी विचारलं की अरे भोंदू, हे कसलं सामान घेऊन चाललायस तू? तेव्हा भोंदू सरळपणाने म्हणाला की हे दालबाटीचं सामान आहे श्रीपाद. दालबाटी कोणाच्यासाठी? भोंदू म्हणाला, नंदलाल आणि त्याचे साथी जे ग्वालबाल आहेत ना त्यांच्यासाठी.
आम्ही सगळेजण रोज मिळून तिथे खातो पितो. आज आम्ही तिथे दालबाटी बनवणार आहे. नंदलाल? कोणसे नंदलाल रे? असं त्यांनी विचारलं. त्यावर भोंदू म्हणाला, तेच ते बन्सीवाले, आणि ते नाही का भांडीरवनामध्ये गाय चरायला घेऊन येतात आपल्या, तेच बन्सीवाले. बन्सीवाले भांडीरवनमध्ये गायी चरायला घेऊन येतात असं? बरं, कसं कसे दिसतात ते सांग तरी. यावरती आनंदून आणि अतिशय उत्साहाने भोंदू म्हणाला, ते फार सुंदर आहेत बरं का, ते फार छान दिसतात. त्यांच्या डोक्यावरती मुकुट आहे आणि त्याच्यामध्ये मोरपीस असतं, त्यांच्या कानामध्ये खूप छान कुंडल आहेत आणि गळ्यामध्ये ते नेहमी वनमाला घालत असतात. आणि हो, त्यांचा नेहमी पिवळ्या रंगाचं पितांबर नेसलेला असतो बरं का. खरोखर सांगतो, ते फार सुंदर दिसतात. आता हे प्रत्यक्ष श्रीकृष्णाचं वर्णन आहे हे कळायला वेळ लागला नाही आणि श्रीपादजी आश्चर्यचकित झाले. आपले डोळे मोठे करून आवासून ते ह्या भोंदूकडे पाहतच राहिले. त्यांचा आपल्या कानांवर विश्वास तर बसत नव्हता, पण त्यांना भोंदूच्या बोलण्यावर विश्वास ठेवावासा वाटत होता, कारण भोंदू कधीच खोटं बोलत नसे. मग शेवटी त्यांनी निश्चय केला की हे खरंच असणार आहे, कारण भोंदूचा निष्कपट सरळ स्वभाव त्यांना माहिती होता आणि ह्या निष्कपट सरळ स्वभावावरती भगवंत राजी असतात हेही त्यांना माहिती होतं. म्हणून मोठ्या उत्सुकतेने त्यांनी भोंदूला म्हटलं, असं का रे भोंदू, मग तू असं कर ना, एक दिवस आपल्या नं तुझ्या नंदलाल मित्राला आपल्या घरी बोलव ना, त्यांना सांग श्रीपादनी त्यांना आपल्या घरी दालबाटीचं आमंत्रण दिलं आहे, मग ते येतील ना रे तुझ्याबरोबर, माझ्या आमंत्रणाचा स्वीकार करतील ना रे ते, असं मोठ्या काकुळतीने श्रीपाद यांनी विचारलं. यावर भोंदूला तर खूपच आनंद झाला. तो अगदी उत्साहाने म्हणाला, हो हो येतील ना, का नाही येणार, मी सांगेन ना त्यांना की तुम्ही बोलवलेलं आहे म्हणून, ते नक्की ऐकतील. आणि मग ते डोक्यावरचं सामान घेऊन आनंदाने उड्या मारतच तो भांडीरवनामध्ये गेला. आणि मग जाताना त्याच्या मनात असं वाटत त्याला असं वाटत होतं की आपण जाऊन आज ह्या श्रीकृष्णाला सांगू, नंदलालाला सांगू की तुला आमच्या श्रीपादनी श्रीपाद मालकांनी बोलवलंय आणि त्याला किती आनंद होईल, असं म्हणून ते मनोराज्य करत तो तिथे पोचला. आणि श्रीकृष्णाला भेटल्या भेटल्या त्यांनी मोठ्या उत्साहाने घाईघाईने सांगितलं की तुला श्रीपादजींनी घरी बोलावलेलं आहे, दालबाटीचं आमंत्रण तुला दिलेलं आहे.
ते ऐकल्यावरती मात्र नंदलालाचा नूरच बदलला. त्यांनी एकदम त्याचं हे आमंत्रण धुडकावूनच राहिलं आणि म्हणला, मी नाही कुणाकडे खाण्यापिण्याला जाणार. असं म्हणल्याबरोबर भोंदूचा चेहरा एकदम खर्रकन उतरला. आता काय करायचं? मग तो म्हणला, नाही नाही नंदलाल, तुला तर यायलाच पाहिजे. मी तर च श्रीपादजींना तसं वचन दिलंय की मी तुला घेऊन येईन म्हणून. तर आपलं तोंड वाकडं करीत आणि अगदी नाराजीने मान उडवत श्रीकृष्ण म्हणाले, नाही नाही हं, मी नाही कुठे येणार तुझ्याबरोबर, ते माते श्रीपादशी मला काय करायचंय. असं म्हणल्याबरोबर भोंदूला आला राग आणि मग तो त्याचा जो राग त्याच्या मनामध्ये मावेना, पण तो काही बोलला नाही श्रीकृष्णांना. काही काही वेळेला खूप राग आला की माणूस मौन होतो ना, तसा तो मौन झाला. फक्त त्याने तो भरकन उठला, आपली आपली काठी घेतली आणि आपल्या आपल्या गायी वेगळ्या काढायला लागला. आता तो वेगळ्या गायी त्यांनी काढल्या हे बघतोय गोपाल. गोपाल म्हणाले, अरे नं अरे हे तू काय करतोयस? त्यावरती एकदम झटक्याने मान उडवत भोंदू म्हणाला, तुला काही श्रीपादजींशी करायचं नाही आहे ना, तुझा काही संबंध नाही ना, मग जा, मला पण तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, माझाही तुझा संबंध नाही, राहू दे आता आपली मैत्री बित्री काही नाही. असं म्हणून त्यांनी आपल्या गायी घेतल्या आणि त्या हाकत तो दूर जायला लागला. हे पाहिल्यावरती भोंदूला असे दूर जाताना पाहून श्रीकृष्ण कासावीस झाले. त्यांनी भोंदूला हाक मारली, भोंदू, अरे ए भोंदू, अरे ऐक तरी. पण आता कुठला भोंदू ऐकतोय? तो तर ह्यांची श्रीकृष्णांची हाक ऐकल्यावर आणखीनच जोराने आपल्या गायींना हाकायला लागला. आता भोंदू जर ऐकणार नसला तर श्रीकृष्ण कुठे त्याला सोडणारे होते? एकदम ते त्याच्या पाठीमागे पळू लागले. खरं तर पहा, या भगवंताचं काही अडलं होतं का ह्या भगवंत या भक भक्ताशिवाय? पण नाही. भक्तींनी बांधला गेलेला हा श्रीकृष्ण त्या आपल्या निष्कपट भक्ताच्या पाठीमागे धावतोय. काय सुंदर दृश्य असेल ना ते. आता भगवंत पाठीमागे लागलेत आणि भोंदू रागाने पुढे पुढे चाललाय. शेवटी भगवंत काय ऐकणार आहेत? ते त्याच्यासमोर जाऊन जोरात उभे राहिले आणि त्याला अडवून म्हणाले, अरे बाबा ऐक तरी. श्रीकृष्ण असं जोरात जरी म्हणाले ना तरी त्यामध्ये एक अनुराग होता, एक विनवणी होती. भोंदूने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर श्रीकृष्णांच्या डोळ्यात पाणी. मग भोंदू थांबला. मग श्रीकृष्ण म्हणाले, अरे ऐक तरी. भोंदू म्हणाला रुसून तरी सुद्धा बरं का, काय आहे आता? श्रीकृष्ण म्हणाले, हे बघ, मी काय म्हणते म्हणतोय की श्रीपादांच्या आमंत्रणाचं मी स्वीकार कर कर करत नाही म्हणजे असं की मी काय त्या शृंगारवटला जाणार नाही, पण जर का माहीत आहे का की ते ना तिथे राधाराणीचं ठिकाण आहे ना, आणि माझ्याबरोबर दाऊ म्हणजे बलराम दादा पण येणार की नाही, तर मग ते राधाराणीच्या घरा म्हणजे घ तिथे राधाराणी आहे तिथे कसे येतील ते, मग ते येणार नाहीत तर मी कसं जाणार सांग बरं. म्हणून तू काय कर, तुझ्या नंदकिशोर दासजींना सांग की तुम्हीच मला भेटायला वनामध्ये या. हे ऐकल्याबरोबर भोंदूचा सगळा राग कुठल्या कुठे पळाला आणि आनंदाने उडी मारून तो म्हणाला, हा तिच्या एवढंच ना, मी घेऊन येतो त्यांना. मग श्रीकृष्ण पुढं पुढं म्हणाले, त्यांना म्हणावं की तुम्ही मग तुमच्या हाताने दालबाटी बनवा आणि मी तुमच्या हातची दालबाटी खाईन, मग तर झालं ना भोंदू. असं म्हणल्यावरती भोंदू अगदी खुशीत घरी परतला. त्यांनी हे सगळं श्रीपादजींना सांगितलं. श्रीपादजी आजपर्यंतच्या भक्तीचं भरून पावले होते. त्यांना ती रात्र सरता सरेना. कशी तरी त्यांनी आतुरतेने सगळी तयारी केली आणि सगळं दालबाटीचं सामान घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ते सर्व ते निघाले. आणि अर्थात त्यांनी आपल्याबरोबर कुणालाही घेतलं नव्हतं, तर स्वतः डोक्यावरती सगळ्या सामानाचा हारा घेऊन भोंदूच्या मदतीने ते तिथं आले. आणि भांडीरवनामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना असं दिसलं की श्रीकृष्ण बलराम आपल्या सर्व गायींसह तिथं आहेत आणि गायी चरता आहेत आणि श्रीकृष्ण आणि बलराम इतर गोपांच्या बरोबर दंगामस्ती करता आहेत. त्यांचा त्यांची ही सगळी लीला पाहून ते कृतार्थ झाले. त्यांनी आपल्या आपल्या डोळ्यांनी हे सगळं पाहिलं, ह्याच्यावरती त्यांचा विश्वासच बसेना. परंतु त्यांच्या मनाची स्थिती भोंदूसारखी निष्कपट थोडीच होती. त्यांचा तर ज्ञानाचा पिंड होता, त्यामुळं त्यांना त्याच्यातली अलौकिकता जाणवत होती आणि म्हणूनच ते दर्शन त्यांना सहन झालं नाही. आणि त्या दर् ते दर्शन घेतल्याबरोबर काही वेळाने ते सगळं दृश्य एकदम नाहीसं झालं आणि भांडीरवनामध्ये फक्त ते आणि भोंदू उरले आणि त्याबरोबरच ते मूर्छित होऊन पडले. त्या मूर्छित अवस्थेतून परत शुद्धीवरती येता येता त्यांच्या कानामध्ये त्यांना श्रीकृष्णाचा आवाज ऐकू आला. त्यांनी सांगितलं, अरे असा अधीर होऊ नकोस, सावध हो, भानावर ये, घरी जा आणि माझ्या या लीलेचं लीलास्थली स्थलीचं वर्णन कर तू. ह्या त्यांच्या आदेशा आदेशाचं पालन श्रीपाद यांनी केलं आणि श्री वृंदावन लीलामृत आणि श्री श्री रसकलिका या नावाचे दोन अद्भुत ग्रंथ उदयाला आले. हरिओम.